दुरुस्त्या सुचवायच्या होत्या, आम्हाला आमचे अमेंडमेंट द्यायचे होते, आम्हाला मतदान करायची सुद्धा भूमिका या मोदी सरकारने करू दिली नाही. आणि संसदेच्या इतिहासातला काळा दिवस, शेतकरी विरोधी काळे कायदे हे बिना मतदानानं पास करण्याचा निर्णय या निमित्तानं सरकारनं केला. आणि निलंबित का केलं? मगाशी मोहनदादांनी सांगितलं की आम्हाला निलंबित केलं. निलंबित यासाठी केलं कारण अंबानी अदानींचा दबाव होता. दबाव यासाठी होता की या देशातल्या शेतकऱ्याला शेतमजूर करून अंबानी अदानीच्या दावणीला बांधायचा या मोदी सरकारचा हा काळा कुटील डाव आहे. आणि त्याच्या विरोधात काँग्रेसचे नेते राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रदेशचे अध्यक्ष बाळासाहेब थोरात, अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा संघर्ष सुरू केलेला आहे. आणि हा काळा कायदा महाराष्ट्रात तर लागू होणारच नाही, पण देशातून हा काळा कायदा हद्दपार केला पाहिजे, ही भूमिका या निमित्तानं आपण घेत आहोत. आणि आपण गावात बसलेले असाल, आपण तालुक्याच्या ठिकाणी असाल, जिथे जिथे असाल तिथून या संघर्षाला आपण सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा आपण सगळेजण या शेतकरी बचाव रॅलीला उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय काँग्रेस, जय किसान.
शेतकरी विरोधी कायद्यासाठी काँग्रेसची लाईव्ह डिजिटल रॅली. हिंगणा येथील पंचवटी पार्क तर निलडोह येथे मोठी स्क्रीन लावून शेतकरी विरोधी कायदा रोखण्यासाठी डिजिटल लाईव्ह रॅली व कार्यकर्ता संवाद कार्यक्रम पार पाडला. राज्याचे मंत्री सुनील केदार, पालकमंत्री नितीन राऊत, पशुसंवर्धन मंत्री सुनील सुनील केदार, अमरावतीच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राजू सातव, मंत्री बाळासाहेब थोरात, अमित देशमुख, विश्वजित कदम व इतरही नेत्यांनी यावेळी डिजिटल लाईव्ह रॅलीला संबोधित केले. कृषी उत्पन्न बाजार समिती व्यवस्था नष्ट कशी होणार? कामगार, मजूर, आडते, मुमी, मुनीम, हमाल कसे बेकार होणार? राज्याचा महसूल कसा नष्ट होणार? शेतकऱ्यांना करार, शेतीच्या नावाखाली कशी फसवणूक होणार? मुठभर व्यापारी साठेबाजी करून कसा नफा कमावणार व इतर विषयांवरील नेत्यांनी हा कायदा काँग्रेस पक्ष अडवणार असल्याचे यावेळी मार्गदर्शन केले. पंचवटी पार्क येथील भूमिका जिल्हा परिषद माजी सत्तापक्ष नेते बाबा आष्टनकर तर निलडोह समाज भवन येथील भूमिका जिल्हा काँग्रेस महासचिव संजय जगताप यांनी ही लाईव्ह रॅलीची धुरा सांभाळली. खेमसिंग जाधव, संजय दलाल, विनोद उमरेडकर, शशिकांत थोटे, फिरोज शेख, नरेंद्र गुंजरकर, राजू उमरेडकर, सुधीर मस्के, ताराचंद निघोट, संजय लोखंडे व शेकडो कार्यकर्ते यावेळी तर हिंगण्यात तर निलडोह येथे सारंग टेटे, कृष्णा बोदलखंडे, प्रमोद मेश्राम, राकेश शहा, स्वप्नील करारे, रामेश्वर नवघरे, रमेश बिसेन, सचिन पाल, सूरज कंभाले, सोनू सरदार, रामू करंडे व येथे सुद्धा शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. PAS Maharashtra News, Sopan Betal, Hingna, Nagpur, Maharashtra.
आपल्या बहीण भावांसारखे हे तुमचे बहीण भाऊ कोणाकरता लढतायत हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि तुम्ही पेटून उठलं पाहिजे. असे दिवस आपल्या सगळ्यांकरता येत आहेत. आणि म्हणून ज्यावेळेस पंजाबमध्ये प्रश्न निर्माण झाला, राहुलजी ते पंजाबमध्ये गेले, हरियाणामध्ये गेले, पंजाबमध्ये गेले, ट्रॅक्टरची यात्रा काढली गेली, हजारो ट्रॅक्टर सगळ्या रस्त्यावर ट्रॅक्टर ट्रॅक्टर सगळे शेतकरी पंजाबचे राहुलजींच्या पाठीशी, राहुलजी स्वतः ट्रॅक्टर चालवत असताना आपण पाहिलं. हरियाणाच्या बॉर्डरला आले, अडवलं गेलं, राहुलजींनी रस्त्यावर ठाण मांडलं, हरियाणा सरकारनं जायला शेवटी परवानगी दिली, आंदोलनाला परवानगी दिली. हे चाललेलं आहे ते तुमच्याकरता चाललेलं आहे, शेतकऱ्यांकरता चाललेलं आहे, कामगारांकरता. आपण हे काँग्रेस पक्ष म्हणून आंदोलन करत आहोत आणि भाजप मात्र धनदांडग्यांकरता त्यांच्या सोयीचे कायदे करताय, हे विसरून आपल्याला चालणार नाही. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना पेटून उठण्याची वेळ ही आली आहे. आपण जर समजून घेतलं नाही, आपण पेटून उठलो नाही तर तुमचे दिवस पुढे चांगले नाही, वस्तुस्थिती तुम्हाला.